आपण पाहत आहात Satyadarshan News.
अजित पवार गटाला केंद्रीय मंत्रिमंडळात एकही जागा नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला केंद्रीय मंत्रिमंडळात मंडळात एकही जागा मिळणार नसल्याचं आता स्पष्ट झालं आहे. भाजपचे महाराष्ट्रातील प्रमुख नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत मोठा खुलासा केला आहे. मंत्रिमंडळाच्या विस्ताराबाबत किंवा मंत्रिमंडळात कोणाला स्थान द्यावं यासाठी राष्ट्रवादीच्या बाब बाबत पडद्यामागे काय काय घडलं याचं सविस्तर विश्लेषणच देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत दिलेल्या प्रतिक्रियेतून अजित पवार गटाला केंद्रीय मंत्रिमंडळात सध्या एकही जागा मिळणार नाही हे स्पष्ट झालं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक जागा मंत्रिमंडळात देण्यात आली होती. राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार ही जागा त्यांना देण्यात आली होती. त्यांचा आग्रह कॅबिनेट मंत्र्यांचा होता. राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार हा कॅबिनेट मंत्र्याप्रमाणेच असतो, पण त्यांची देखील अडचण होती की कॅबिनेट मंत्रीपदावर राहिलेला माणूस त्यांना राज्यमंत्री स्वतंत्र प्रभारावर आणता येत नव्हता. सरकारचा प्रश्न होता की युतीत वेगवेगळ्या पक्षांसाठी सुधारणा साधारणपणे एक निह निकष ठेवावा लागतो. त्यामुळे राष्ट्रवादीने देखील ते मान्य केलं आहे. त्यांनी सांगितलं की तुम्ही विस्ताराच्या वेळेला आमचा विचार करा, विस्ताराच्या वेळेला अनेकांचा विचार होईल, अशी भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी मांडली.
प्रेक्षक आहेत त्यांना समजेल अशा शब्दांमध्ये सांगतो. राष्ट्रवादी काँग्रेसला एक जागा मंत्रिमंडळात देण्यात आली होती. राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार ही जागा त्या ठिकाणी देण्यात आली होती. त्यांचा आग्रह कॅबिनेट मंत्र्याचा होता. राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार हा कॅबिनेट मंत्र्याप्रमाणेच असतो, पण त्यांची देखील अडचण होती की कॅबिनेट मंत्री पदावर राहिलेला माणूस त्यांना राज्यमंत्री स्वतंत्र प्रभारावर आणता येत नव्हता. आणि सरकारचा प्रश्न होता की वेगवेगळे जे पक्ष आहेत, ज्यांच्याकडे एक खासदार आहेत किंवा अशा प्रकारचे जे वेगवेगळे पक्ष अलायन्समध्ये आले आहेत, त्यांच्याकरता साधारणपणे एक निकष ठेवावा लागतो. आणि म्हणून राष्ट्रवादीने देखील ते मान्य केलं आणि त्यांनी सांगितलं की आमचा विचार तुम्ही एक्सपान्शनच्या वेळी आम्हाला तुम्ही कॅबिनेट मंत्रीपद द्या, आम्ही थांबायला.